नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता नानांनी सुद्धा पुन्हा एकदा सुमित्राला दुखावलेलं असतं म्हणून ती आपल्या रूममध्ये जाऊन बसलेली असते. तर दुसरीकडे मात्र आता जानकी सुद्धा त्या दोघांची समजूत काढत असते, परंतु आता ती म्हणत असते की मला असं वाटतं आहे ती खोटी आहे, परंतु ऋषिकेश म्हणतो ती जरी खोटी असेल तर तिने सगळे पुरावे दिलेले आहे. त्यानंतर जानकी म्हणू लागते, हो मान्य आहे मला, कधी कधी आपल्याला जे दिसतं तसं नसतं, तिने पुरावे सुद्धा पेरलेले असू शकतात, परंतु आता तुला काय म्हणायचं आहे असं सुमित्रा तिला म्हणू लागते. तेव्हा मात्र जानकी म्हणते की खऱ्याचं कधी खोटं होत नसतं आणि खोट्याचं कधी खरं होत नसतं, खरं ते खरं असतं आणि खोटं ते खोटं असतं. त्यामुळे अशी एखादी गोष्ट असेल ना की जिच्यामुळे सिद्ध होईल की त्या पार्वती आई नाहीच आहे. आणि त्यामुळे नानांना ती विचारू लागते. तेवढ्यात नानांना आठवतं, नाना सांगतात की तिच्या डाव्या तळ हातावर तीळ आहे. त्यामुळे आता जानकी लगेच म्हणते झालं तर मग आता आपण त्यांना लगेचच ओळखू शकतो. आणि असं म्हणून आता घरातले सगळेजणच बाहेर जातात. मालिकेच्या येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता जानकी मात्र बाहेर येते आणि सोबतच सगळी फॅमिली पण असते. तर नाना मात्र आता त्या खोट्या पार्वतीला म्हणतात की तुमच्या हातावर काळा तीळ आहे तो दाखवा. आणि त्यानंतर मात्र सुमित्रा पण म्हणते काय विचार करते आहे, दाखव हात. इकडे मात्र आता ऐश्वर्या घाबरते आणि ती डोक्याला हात लावून घेते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.